श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. अर्जेन्ट पैसे हवे आहेत तर हा छोटासा उपाय करा, अचानक पैसे मिळतील. हा उपाय करताय तर तुम्ही पाहचाल की रोज तुमच्याकडे कुठून ना कुठून तरी पैसा येईल. खूप सुंदर असा माता लक्ष्मीचा एक उपाय सांगणार आहे. याच्यामुळे माता राणी तुमच्याकडे आकर्षित होणार आहे आणि माता राणी एकदा तुमच्याकडे आकर्षित झाले तर बघा तुम्हाला श्रीमंत होण्यापासून कुणीही रोखू शकणार नाहीये, हे मी ठामपणे सांगतो. फक्त आपण जो उपाय करतोय तो पूर्ण श्रद्धेने करायचा आहे, पूर्ण निष्ठेने करायचा आहे. ज्याचा विश्वास नाहीये त्यांनी उपाय नाही केला तरी चालेल, पण हा उपाय तुम्ही जर प्रामाणिकपणे तुमच्या जीवनामध्ये करताय तर माता राणीची तुमच्यावर कृपा झाल्याशिवाय राहणार नाहीये. नवीन कोण असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडली तर अनेक लोकांपर्यंत तुम्ही शेअर करा. तर उपाय हा उपाय करताना आपल्याला एक प्रामाणिकपणे एक काम करायचंय की हा उपाय आपल्याला शुक्रवारच्या दिवशी करायचा आहे. आता शुक्रवारच्या दिवशी करताना तुम्हाला हा उपाय करताना तुम्हाला प्रामाणिकपणे सात्विक आहार घ्यायचा आहे, म्हणजे नॉनव्हेज किंवा दारू असेल याचं सेवन या हा उपाय करताना तुम्हाला अजिबात करायचं नाहीये. पूर्ण सात्विक राहून तुम्ही हा उपाय करताय तर निश्चितच तुम्हाला त्याचं बेनिफिट तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला दिसून येईल. तर हा उपाय आपल्याला शुक्रवारच्या दिवशी चालू करायचा आहे. आता शुक्रवारच्या दिवशी चालू केल्यानंतर आपल्याला बघा सात शुक्रवारी बरोबर सलग हा उपाय करायचा आहे. सात शुक्रवार खूप होतात, पहिल्याच शुक्रवारी तुम्हाला रिझल्ट दिसायला सुरुवात होईल, हे मी प्रामाणिकपणे तुम्हाला सांगतो. तर उपाय काय आहे, शुक्रवारच्या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठायचंय. लवकर उठल्यानंतर स्वच्छ तुम्ही आंघोळ करायची. आंघोळ करून झाल्यानंतर एक छोटस काम करायचं, देवापाशी एक दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची आणि श्री सुक्ताचा तीन वेळास तुम्हाला पाठ करायचा आहे. करून झाल्यानंतर देवी मातेला, महालक्ष्मीला तुम्ही विनंती करायची, हे महालक्ष्मी, हे आई, मी तुझी दासी आहे, मी तुझी मुलगी आहे, मी तुझा दास आहे, मी तुझा मुलगा आहे. आई, माझ्या जीवनामध्ये खूप दारिद्र्य आलेलं आहे, दुःख आलेलं आहे, कष्ट आलेलं आहे, मला माहित नाहीये, माझं प्रारब्ध खराब आहे, माझी वेळ खराब आहे, शत्रूंचा त्रास आहे का कुणी काही केलेलं आहे, तर माता राणी माझ्यावर कृपा कर, माता राणी माझ्यावर कृपा कर, माता राणी माझ्यावर कृपा कर. एवढी फक्त विनंती तिथं बसून करायचंय. असं तुम्हाला सात शुक्रवारी हा उपाय करायचा आहे. सात शुक्रवारी हा उपाय तुम्ही केल्यानंतर एक छोटस काम करायचंय. तुम्हाला अशा हळकुंड घ्यायच्यात. बघा हे हळकुंड दिसत असेल, अशी अकरा हळकुंड तुम्हाला घ्यायच्यात. अकरा हळकुंड घेतल्यानंतर एक लाल कलरचं वस्त्र घ्यायचंय, कापड घ्यायचंय नवीन.
पीस असला तरी चालेल, ब्लाऊज पीस, आणि त्याच्यामध्ये हे हळकुंड तुम्हाला ठेवायचे. ठेवल्यानंतर थोड्याशा अक्षदा त्या कापडामध्ये तुम्हाला थोड्याशा टाकायच्या. टाकल्यानंतर थोडस हळदी कुंकू त्याच्यावर टाका आणि एक सुपारी त्याच्यामध्ये ठेवा आणि त्याची पोटली बनवा, गाठ बांधा आणि तुमची जिथं तिजोरी असेल तिजोरीमध्ये ती पोटली ठेवा किंवा तुमच्या घराचा ईशान्य कोपरा असेल त्या कोपऱ्याच्या तिथं बांधून जरी ठेवलं तरी चालेल. जर हेही नसेल तर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवली तरी चालेल. बघा, तुम्हाला दिव्यत्वाची अनुभूती येईल.